नमस्कार मित्रांनो, तुम्हाला resume बनवता येत नाही किंवा resume बनवण्यासाठी तुम्हाला जे पॉवर पॉइंट, एक्सेल, वर्ड अशा प्रकारचे टूल्स तुम्हाला जमत नाहीत, तर याचा एकच उपाय आहे की चांगल्या प्रकारे तुमचा resume आणि कमी वेळामध्ये कसा बनवायचा. तर काय करायचं की या ठिकाणी resume बनवण्यासाठी तुम्हाला वर्डचं Formatting डिझाईन करता येत नाही, शॉर्टलिस्ट होणार नाही किंवा तुमच्या इंटरव्ह्यू मध्ये तुम्ही रिजेक्ट व्हाल. जर तुमचा resume चांगला नसेल तर तुम्ही रिजेक्ट होऊ शकता. तर अशा प्रकारचे तुम्हाला कमी वेळामध्ये resume जर बनवायचा असेल तर तुम्हाला MS-CIT शिकणं गरजेचं आहे. यामध्ये तुम्हाला सर्व AIच्या मदतीनं एका मिनिटामध्ये कशा प्रकारे resume तयार करायचा, तुम्ही एकदा डिटेल दिली की तुम्हाला तो AI resume तयार करून देतो. त्यासाठी प्रॉम्प्ट काय द्यायचा, तर हेच तुम्हाला शिकवलं जातं MS-CIT मध्ये. तर यासाठी तुम्हाला कुठे यायचं आहे? Yash Computer Khanapur मध्ये. एकदम जबरदस्त चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळतंय आणि त्यासोबत तुम्हाला काय आहे, कॉन्फिडन्स मिळतो ऑन तुम्ही स्वतः शिकवण्यासाठी तुम्हाला प्रवृत्त केलं जातंय. अशा प्रकारे कॉन्फिडन्स तुम्हाला यश कम्प्युटरमध्ये दिला जातो. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला फॉलो करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.